विदर्भाचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या तयारीला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वीच भूमिपूजन आज इर्विन चौकात मोठ्या भाविभक्ताने पार पडले.
amravati च्या इर्विन चौकात आज एक उत्साहपूर्ण वातावरण होतं. विदर्भाचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाने या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी आपल्या तयारीची सुरुवात भूमिपूजनाने केली आहे.
ज्या प्रकारे मुंबईमध्ये लालबागचा राजा असतो त्याच प्रकारे विदर्भाचा राजा हा amravati येथे न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ येथे बसतो आणि आज त्याचा भव्य भूमिपूजन समारोह आयोजित करण्यात आलेला आहे. अंबानगरीमध्ये विदर्भाचा राजा यांची 9 दिवसाची ही गणेशोत्सव पाहण्यासारखं असते आणि येथे विविध कार्यक्रम राबवले जातात. सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम इथे राबवले जातात. आपल्यासोबत माजी नगरसेवक दिनेश बुब आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया एकूणच कार्यक्रमाची कशा प्रकारे ही तयारी सुरू आहे आणि आज भूमिपूजन होत आहे.
जवळपास 42-43 वर्षापासून मी इर्विन चौक या परिसरामध्ये गणेशोत्सव साजरा करत आहोत आणि गणेशोत्सवाला सामाजिक कार्याची जोड असावी म्हणून आम्हाला या ठिकाणी नैसर्गिक रित्या जिल्हा सामान्य रुग्णालय असल्यामुळे असंख्य गरजू रुग्णांना सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. मंडळाच्या वतीने यावर्षी आम्हाला भूमिपूजनासाठी उशीर झाला, खरं तर 3 महिने अगोदर आम्ही भूमिपूजन करत असतो, परंतु एकंदर युद्धजन्य परिस्थिती आणि आमचे मंडळाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांचं उपोषण वगैरे असल्यामुळे आम्हाला भूमिपूजनासाठी विलंब झालेला आहे. आता आज भूमिपूजनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गणेशोत्सवाच्या कार्याला सुरुवात होत आहे. आपण दरवर्षी या मंडळाला भेट देतच असतात, परंतु हे मंडळ देशातलं आगळं वेगळं मंडळ आहे, जे कुठलीही लोकवर्गणी न करता सभासदांच्या सहकार्यातून आम्ही सर्व हे कार्यक्रम साजरे करतो आणि 12ही महिने 24 तास या मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक दृष्टिकोनातून कार्यरत असतात.
एकूणच येथे रुग्णांसाठी सुद्धा खूप कमी शुल्कामध्ये त्यांना जेवण इथे मिळते, 24 तास त्यांना सुविधा मिळतात. म्हणजे रुग्णसेवेचा एक मंत्र मंडळाच्या माध्यमातून मिळाला आपल्याला.
रुग्णसेवा मुळातच जिल्हा सामान्य रुग्णालय असल्यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांची अत्यल्प दरामध्ये म्हणजे 10 रुपये 20 रुपये आणि तिथे बोर्ड लिहिलेला आहे की ज्यांच्याजवळ पैसे नाही आहे त्याच्याकरता कुठलाही क्रायटेरिया नाही. त्यांनी स्वतः म्हटलं की मला माझ्याकडे पैसे नाही, त्याला सुद्धा जेवणाची या ठिकाणी व्यवस्था होते, झोपण्याची व्यवस्था आहे, लॉकरची सुविधा आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. या व्यतिरिक्त रुग्णालयीन कामासंदर्भात कुठे त्यांचं काम अडलं तर तेही मदत केली जाते. रुग्णांची सुट्टी झाल्यानंतर अनेक रुग्णांजवळ पैसे नसतात तर त्यांनी जाण्या येण्याची सोय सुद्धा मंडळाच्या वतीने आम्ही करत असतो.
लोकमान्य टिळकांनी ज्या प्रकारे गणेशोत्सवाची सुरुवात केली आणि ती सामाजिक बांधिलकी जपून न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ याचा आज भूमिपूजन समारोह होत आहे आणि विविध सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे.
मंडळाच्या ठिकाणी श्रींच्या आगमनापूर्वी गणपती बाप्पाच्या चांदीच्या चरणाचं पूजन करण्यात आलं. या पूजनानेच गणेशोत्सवाच्या तयारीला अधिकृतपणे सुरुवात झाली आहे. यावेळी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक दिनेश बुब, दैनिक हिंदुस्तानचे संपादक विलास मराठे आणि न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आगमन होत आहे आणि आज त्याचं भूमिपूजन होत आहे. आपल्यासोबत दैनिक हिंदुस्थानचे संपादक विलासभाऊ मराठे त्यांच्यासोबत जाणून घेऊया एकूणच हा उत्सव जयंत असतो आणि त्याच्याबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया.
दरवर्षीप्रमाणे आपलं विदर्भात नव्हे तर आता जो महाराष्ट्रामध्ये ज्या मंडळाचं नाव होत आहे त्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा विदर्भाचा राजा गणपतीचा आता ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आगमन होत आहे. त्यामुळे त्याची जय्यत तयारी माझा लहान भाऊ दिनेश बूब आणि त्याच्या सर्व मित्रपरिवार जय्यत तयारी करत आहे आणि आज त्या मंडळाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज इथे संपन्न होत आहे. हा जो विदर्भाचा राजा गणेशोत्सव आहे हा सर्वांना ज्ञात आहे की किती दिवसेंदिवस लोकप्रिय होत आहे आणि भाविक विदर्भातून नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातून याच्या दर्शनासाठी येत असतात. याची जी विसर्जनाची मिरवणूक असते ती कशी शिस्तबद्ध असते हे अगदी सर्वांनी याचं शिकवण घेतली पाहिजे असा हा विसर्जनाचा उत्सव असतो. आणि नुसतंच गणेशोत्सव नाही तर वर्धा येथील मेडिकल कॉलेजमध्ये अनेक लोकांचं डोळ्यांचे ऑपरेशन्स करणे, नंतर रोज इथे बाजूलाच इरविन दवाखाना असल्यामुळे तिथे रोज त्यांना अगदी जेवण, ज्यांना झोपायला जागा नाही त्यांना झोपायला जागा, असे विविध उपक्रम दिनेश बूब आणि त्याचा मित्रपरिवार इथे करत असतो. मी या गणेशोत्सवासाठी मनापासून भरपूर शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे यंदासुद्धा हा गणेशोत्सव भव्य प्रमाणात साजरा होईल यात माझी काहीच शंका नाही. गणपती बाप्पा मोरया.
सर्वांच्या चेहऱ्यावर गणपती बाप्पाच्या आगमनाचा आनंद आणि उत्साह स्पष्ट दिसत होता.
गणपती बाप्पा मोरया. येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात विदर्भाच्या राजाचं भव्य आगमन इथे होणार आहे. त्याच्या निर्धारित 2 महिन्याआधी आपल्याला इथे तयारीला लागतात. त्या संदर्भात आज इथे भूमिपूजनाचा सोहळा ठेवण्यात आलेला आहे. पूजा अर्चना वगैरे करून इथे राजाचा जो मंडप होतो तो तयार होणार आहे. याच्यासाठी भर पावसातही इथे भाविक लोकांची गर्दी जमलेली आहे. त्याच्याबद्दल धन्यवाद. जय maharashtra.
या भूमिपूजनामुळे आता न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणखी उत्साह संचारला आहे आणि ते आता लवकरच विदर्भाच्या राजाच्या भव्य स्वागतासाठी सज्ज होतील. या बातमीवर आणि इतर बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.